करते. तर आता इकडे हा जो सारंग आहे तो म्हणतो की अच्छा, म्हणजे आता मी तुम्हा सगळ्यांसमोर भीक मागायची आणि तुम्हा सगळ्यांकडे मागून मी पैसे खर्च करायचे, असंच तुमचं म्हणणं आहे का? तर आता इथे ही जी सुमित्रा जी आहे ती आता गप्प असते, कारण आता तरी सारंगला ती काहीही बोलत नाही. आणि जानकी विचारायला लागते की काय झालं सारंग भाऊजी, तुम्हाला पैसे कशासाठी हवे आहेत? तर त्यावेळी मात्र आता सारंग जो आहे तो म्हणतो की म्हणजे मला पैसे कशासाठी हवे आहेत, कशासाठी नाही, हे सगळं कारण मला सांगावं लागेल आणि मग तुम्ही मला पैसे द्याल, म्हणजे माझेच पैसे मला आता असे मागून घ्यावे लागतील. तर आता इथे ही जी जानकी आहे ती म्हणते की हे पहा सारंग भाऊजी, हे जे काही आपण रूल्स बनवले आहेत ना ते सगळे आपल्या फायद्यासाठी आहेत, तुम्ही असा माझा गैर अर्थ घेऊ नका. तर आता तुम्हाला जर पैसे लागत असतील तर तुम्ही ते पैसे अवंतिकाला सांगायचं आणि तुम्ही ते पैसे घ्यायचे. तर आता सारंग जो आहे तो म्हणतो की अवंतिका मॅडम, द्याल का आम्हाला पैसे? तर आता तो हात जोडतो आणि तिला असं म्हणतो. तर त्यावेळी आता इथे अवंतिका जी आहे ती म्हणते की खरं सांगा सारंग भाऊजी, मला ना तुम्हाला ना कशासाठी पैसे हवे आहेत? तर आता जानकी जी आहे ती मध्येच बोलू लागते, हे पहा सारंग भाऊजी, आता घराचा व्यवहार जो आहे तो आता सध्या तरी आपल्या अवंतिकाकडे आहे आणि तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला लागतायत ना पैसे ती देईल, तर मग फक्त तुम्ही ना तिला म्हणत जात जा. तर आता सारंग जो आहे तो म्हणतो की म्हणजे माझेच पैसे मला आता मागावे लागतील. तर त्यानंतर आता हे सगळेजण विचारू लागतात की अरे सारंग, पण तुला पैसे कशाला हवे आहेत, म्हणजे आता काही काम आहे का तुला? तर त्यानंतर सारंग जो आहे तो म्हणतो की मला माझ्या बायकोला दवाखान्यात न्यायचं आहे आणि तिच्याच उपचारासाठी मला मेडिसिन आणण्यासाठी पैसे हवे आहेत आणि ते सुद्धा तुम्ही देत नाही आहेत. तर आता इथे जानकी जी आहे ती म्हणते की हे पहा सारंग भाऊजी, तुम्ही काळजी करू नका, ऐश्वर्याची कंबरच तर दुखत आहे ना, तर ठीक आहे, मी तिच्यासाठी औषध बनवेल आणि तसंही आता मी अवंतिकाला सांगते, कारण मला तर आत्ता बाहेर पडायचं आहे आणि लवकरात लवकर आता ऑफिसमध्ये जॉईन व्हायचं आहे. अवंतिका, तू एक काम कर, तू ना एक काढा बनव आणि मी तुला पाठवते, तुला मी रेकॉर्डिंग पाठवते आणि तसं तसं तू काढा बनव आणि ऐश्वर्याला दे. तर त्या अवंतिका जी आहे ती म्हणते की ठीक आहे बहिणी, मी ऐश्वर्याला घरगुती काढा देईल ज्याने तिला खूप खूप बरं वाटेल. तर त्या सारंग जो आहे त्याला वाटत असं की त्याला तरी पैसे देतील, पण यांनी काढा देईल आणि काही घरगुती उपचार तिला केले जातील असं बोलल्याने आता हा जो सारंग आहे तो म्हणतो की ठीक आहे असं म्हणत आता तो ऐश्वर्याच्या रूममध्ये जातो. आणि त्याचनंतर मात्र आता इथे हे जी हे आहे ऐश्वर्या जी आहे ती सारंगला विचारू लागते की काय झालं सारंग, दिलेत का पैसे? तर आता सारंग जो आहे तो म्हणतो की नाही, नाही दिलेत पैसे, आणि तसंही तुमच्या उपचारासाठी कोण कशाला देईल पैसे? तर आता ऐश्वर्या जी आहे ती म्हणते की बरोबरच आहे, कोण माझ्यासाठी कोण पैसे खर्च करणार नाहीत, कुणालाही मी या घरात नकोच आहे असं आता इथे ती म्हणते. आणि त्याचनंतर मात्र आता इथे ही जी अवंतिका जी आहे ती जानकीच्या सांगण्यावरून या ऐश्वर्यासाठी काढा घेऊन आलेली असते. तिने काढा बनवलेला असतो तो कारल्याचा आणि कडुनिंबाचे लाडू बनवलेले असतात. तर आता ते दोन औषधं घेऊन आता ते दोघेही जण सौमित्र आणि अवंतिका ते दोघेही जण आता ऐश्वर्याच्या रूममध्ये आले आहेत. आणि ऐश्वर्याच्या रूममध्ये आल्यानंतर ऐश्वर्या पाहते तर काय, एकदम हिरवा हिरवा ग्लासमध्ये तो काढा तिला दिसतो. आणि ग्लासमध्ये दिसल्यानंतर आता तिला वाटतं की अरे बापरे, आता नक्कीच या काढ्यामध्ये काहीतरी मिक्स केलं असेल आणि त्याचमुळे या जानकीने मला तो काढा प्यायला सांगितला आहे. आता तिला खूप टेन्शन येतं की खरंच यात जर काही मिक्स केलं असेल तर मी हा काढा पिणारच नाही. तर ऐश्वर्याने आधीच ठरवलं आहे काहीही झालं तरी ती हा काढा पिणारच नाही. आणि त्याचनंतर मात्र आता इथे ही जी अवंतिका आहे ती आता काढा घेऊन येते. काढा घेऊन आल्यानंतर ती ऐश्वर्याला म्हणते की हे बघ ऐश्वर्या, हे घे तुझं औषध. तर ऐश्वर्या म्हणते की अवंतिका, तू ते औषध तिथेच ठेव आणि मी थोड्या वेळाने घेईल, तुम्ही दोघेही जण आता येऊ शकता. तर अवंतिका म्हणते की नाही, आम्हाला ना पाहायचं आहे की तू कशी पितेस आणि तसंही आत्ताच्या आता तू पिऊन घेतलं तर तुला लगेच थोड्या वेळाने बरं वाटेल. तर आता ही जी ऐश्वर्या आहे ती म्हणते की तुम्ही दोघेही जण जा, मी घेईल थोड्या वेळाने, मला बरं वाटलं की. त्यानंतर आता ऐश्वर्या म्हणत असते की नाही, तसं चालणार नाही आणि मला माहीत आहे की तू तो काढा पिणारच नाही आहे आणि तू तो काढा फेकून देणार आणि हे बघ एवढा मेहनतीने बनवला आहे तो काढा तर पिलाच पाहिजे, अगं त्याने तुला खूप ताकद येईल असं आता इथे ती ऐश्वर्या म्हणते. आणि त्याचनंतर मात्र आता इथे ही जी ऐश्वर्या आहे ती तो काढाही पित नसते आणि आता ते आणलेलं औषधसुद्धा पित नसते. तर आता अवंतिका म्हणते की सारंग भाऊजी, ही ऐश्वर्या काय असं ऐकणार नाही, आपल्याला ना एक पर्याय निवडावा लागेल, आपल्याला ना तिलाच नाक दाबून हे काढा पाजावा लागेल. तर आता इथे अवंतिका जी आहे ती सारंगला म्हणते की सारंग भाऊजी, तुम्ही एक काम करा, तुम्ही ना तिचे हात पकडा आणि मी ना तिच्या तोंडात हा काढा ओतते, म्हणजे कसं ती लहान लेकरासाठी ती निदान ते औषध तरी पिईल. तर आता ऐश्वर्या जी आहे ती नाही नाही नको म्हणत असते, पण मात्र आता ही जी अवंतिका आहे ती काही ऐकत नाही. तर आता ऐश्वर्या खूप चिडते आणि रागात येऊन ऐश्वर्या तिथे काचेचा ग्लास फोडते आणि आता इथे खूप तांडव करायला लागते. आणि त्याचनंतर मात्र आता इथे सगळेजण घाबरतात की ह्या मुलीने असं का केलं आहे. तर त्याचनंतर जानकी आणि ऋषिकेश हे दोघेजण नानांच्या तब्येतीसाठी आता हॉस्पिटलमध्ये गेलेले आहेत आणि ते डॉक्टरांशी बोलत असतात की आता नानांना कसं बरं वाटणार आहे. तर आता इथे हे जे डॉक्टर आहे ते म्हणतात की खरं तर माझ्याकडे एक प्लॅन आहे. जर आपण नानाला एखाद्या धक्क्यात घातलं तर कदाचित नाना त्या धक्क्यातून बाहेर येऊ शकतात आणि नाना उभा राहून चालू पण शकतात. एकदा की नाना उभा राहून चालू शकले तर हळूहळू नाना बोलूही शकतात, असं आता इथे ते डॉक्टर सांगत असतात. तर आता जानकी जी आहे ते म्हणते की म्हणजे डॉक्टर तुम्हाला नक्की काय म्हणायचे, म्हणजे नानांना कसं कुठला धक्का द्यायचा. तर आता इथे डॉक्टर जे आहे ते म्हणतात की एका आईला मुलाने खूप वर्षातून आई म्हणून हाक मारली आणि त्यामुळे तो जो मुलगा आहे तो अगदी गेलेला वापस आला आणि तिचा आवाज ऐकला, असं काहीतरी आता तिला उदाहरण देतो. त्यानंतर तर जानकी जी आहे ती ऋषिकेशला म्हणते की ऋषिकेश अगदी तुमच्यासारखं, तुम्ही ज्यावेळी आईला गरज होती त्यावेळी तुम्ही आईची साथ दिली आणि तुम्हाला हे आईची काळजी वाटत होती म्हणून तुम्ही आईला हाक मारली आणि ती पहिली हाक ज्याची आई आतुरतेने वाट पाहत होते. आणि खरं तर आज आई जी आहे ती फक्त तुमच्यामुळेच आहे ऋषिकेश, तुमच्यामुळेच आई वाचली आहे आणि तुमच्यामुळेच ती अशीच गेली होती. आणि त्याचनंतर मात्र आता इथे जानकीच्या सगळं काही लक्षात येतं की काय केल्याने काय होऊ शकतं आणि काय नाही ते. तर तेवढ्यात आता जानकी म्हणते की ऋषिकेश आता ठरलं तर मग आता ना नानांना यशस्वी करण्यामागे आता एकही कसर सोडायची नाही, असं आता इथे ती स्वतः म्हणते. आणि त्याचनंतर मात्र आता ऋषिकेश जानकीचा प्लॅन ठरतो. जानकी जी आहे ती फुल प्लॅन करते आणि आता इथे तिच्या प्लॅनमध्ये वर्क होण्यासाठी ती आता सौमित्र, अवंतिका, ऋषिकेश या सगळ्यांना मिक्स करते. आणि ज्यावेळी आता ही ऐश्वर्या इकडून ऐकत असते, जानकी ऋषिकेश, सौमित्र आणि ही अवंतिका हे चौघेजण बोलत असतात. त्यावेळी ही ऐश्वर्या थोडंसं ऐकते. तिला वाटतं की काहीतरी आपल्या महत्त्वाचं असेल म्हणूनच तिने आता ते शूट करून आता तिला वाटतं की हे आपल्यासाठी काहीतरी उपयोगी येईल. पण आता जानकी जी आहे ती आता तिचा प्लॅन सांगत असते की म्हणजे नानांना बरं करण्यासाठी आपण काय काय करू शकतो, असाच तिचा प्लॅन सांगत असते. तर आता इथे जानकीने ठरवलं आहे की ती पार्वती आईच्या वेषांतरात येऊन नानांना आवाज देईल आणि नानांना आवाज दिल्यानंतर नानांना ती म्हणेल की नाना पार्वती आली आहे आणि तुम्ही माझा गृहप्रवेश कधी कराल, असं आता इथे ती म्हणत असते. आणि त्याचनंतर मात्र आता इथे तुम्ही नानांना असं सारखं सारखं तुमच्याकडे बोलवत राहायचं, जेणेकरून नानाचं लक्ष दुसरीकडे जाणार नाही. तर आता इथे जानकीने फुल प्लॅन केलेला आहे आणि ती त्यांचा प्लॅन सौमित्र अवंतिकाला सांगत असते. तर आता ऐश्वर्याला वाटतं की तिने सगळं काही प्लॅन ऐकला आहे, पण खरं तर तिने अर्धवटच प्लॅन ऐकलेला असतो. आणि आता जानकी आणि ऋषिकेश सौमित्र अवंतिका या प्लॅनला आजच्या रात्रीच सुरू करणार आहेत. आणि त्याचनंतर मात्र हा जो ऋषिकेश आहे त्याला जरा रिस्क वाटत असते, पण आता रिस्क घेतल्याशिवाय काहीतरी हे होणार नाही. त्यामुळे आता ते ठरवतात की नाही, हे सगळं तर आपल्याला करून पाहायलाच हवं. त्यानंतर आता इथे ही जी सुमित्रा आहे तिला याबद्दल काहीच आयडिया नसते. आता इकडे जानकीने तिच्या प्लॅनला सुरुवात केलेली आहे, पण त्याचवेळी आता ही जी सुमित्रा आहे ती रूमच्या बाहेर गेलेली असते आणि नक्की काहीतरी कारणासाठीच ती गेलेली असते. आणि आता इकडे ही जी जानकी आहे तिने तिच्या प्लॅनला सुरुवात केली आहे. जानकीबरोबर इथे ऋषिकेश, अवंतिका आणि सौमित्रासुद्धा असतात, पण या सगळ्याचं मेन कॅरेक्टर म्हणजे जानकी आहे. आणि जानकीने आता खूप काही केलेलं आहे. जानकीला आणखीन खूप काही करायचं असतं. तर ती पार्वती आईच्या वेशामध्ये आतमध्ये येते आणि आता लाईट ऑफ झालेली असते. तर आता नानांना वाटतं की इथली लाईट कशी काय गेली, तर त्यासाठी आता नाना जे आहे ते पाहायला लागतात. पण नानांना चेअरवरती बसून काहीही दिसत नसतं. आणि त्याचनंतर मात्र आता इकडे जे हे आहेत त्यांनासुद्धा इकडे हे होतं. आणि आता इथे जानकी आता आवाज देत असते आणि नाना पुढे पुढे चालायचा प्रयत्न करत असतात. सौमित्र, अवंतिका, ऋषिकेश हे सगळेजण नानाला पाहत असतात आणि त्यांना खूप मोठा धक्का बसतो की खरंच नाना आता जागेवरून उठले आहेत आणि उठून आता ते दुसरीकडेही चालू लागतात, म्हणजे पाऊल टाकण्याचा प्रयत्न करतात. असं आता इथे ते सगळेजण बाकीचे मनालाच म्हणत असतात. पण त्याचनंतर मात्र जसं जसं ही जी जानकी आहे ती पार्वतीच्या नावाने आवाज देऊ लागते की नानासाहेब माझा गृहप्रवेश करा, मला आत घ्या, मला माझ्या मुलांना भेटायचं आहे, मला माझ्या मुलांना पाहायचं आहे आणि मला या घरात गृहप्रवेश करायचा आहे, असं आता सारखं ती म्हणत असते. तर त्यावेळी आता नानांना खरंच वाटतं की ती त्यांची ही आहे, पार्वती आहे. आणि पार्वती पार्वती म्हणून नाना जे आहेत चालता न येता सुद्धा आता नाना तिच्या मागे मागे चालण्याचा प्रयत्न नानांनी केलेला आहे. आणि हे सगळं आता ऐश्वर्या डोळ्याने पाहत होते. ऐश्वर्याला आता कळून चुकतंय की आता नाना बरे होत आहेत म्हटल्यानंतर आता नाना तोंडाने स्वतःच्या चुका आणि दुसऱ्यांच्या चुकासुद्धा कशा हे करतात. आणि त्याचनंतर मात्र इकडे आता ही ऐश्वर्या आहे तिचं माता आता डोकं होतच चाललेलं आहे, कारण आता जर नाना शुद्धीवर आले आहेत, नाना चालायला लागले आहेत म्हटल्यानंतर आता नाना लवकरच बोलायला देखील लागतील आणि तिचं सत्य खूप दिवस असं घरामध्ये दबून राहणार नाही याची आता तिला खात्री वाटू लागते. ती म्हणते की आता काहीही झालं तरी आता काहीतरी आपल्याला करायला हवं असं म्हणत आता ती लगेचच तिच्या वडिलांना फोन करते आणि फोन केल्यानंतर मात्र आता तिच्याकडे दुसरा कुठलाच ऑप्शन नसतो जेणेकरून तो इकडच्या साईडने बोलू शकतो. जानकीचा प्लॅन सुरू असतो आणि जानकीकडे नाना हे खेचत गेलेले आहेत. तर तेवढ्यातच आता सुमित्रा तिथे येते आणि सुमित्रा म्हणते की लाईट्स का ऑफ आहेत. सुमित्रा येऊन सगळ्या लाईट्स लावते आणि त्यानंतर आता यांचा सगळा काही प्लॅन फ्लॉप होतो. खरं तर आज जेवढं काही ह्या अनुष्कामुळे डोळ्यांच्या समोर आलं आहे तेवढंच आता खूप मोठं सत्य आता इथे आपल्या समोर आलं आहे. तर आता इथे सुमित्रा जी आहे ती जानकीवरती खूप खुश झालेली आहे, कारण आता तिने स्वतःच्या डोळ्याने पाहिलं आहे की जेव्हा पार्वतीचं नाव घेतल्यानंतर हे उठले आणि तिकडे रोडकडे जायला लागले. खरं तर आता पार्वतीताईंच्या प्रेमात ते आहेतच, पण अजूनसुद्धा किती दिवस प्रेम करतील ह्याची काही गॅरंटी नाही असं आता इथे ती म्हणत असते. आणि त्याचनंतर मात्र हा जो सारंग आहे त्याला खूप आनंद होतो, कारण आता डॉक्टरांनी सांगितलं आहे की नाना जे आहे ते लवकरात लवकर बरे होणार आहेत असं सांगायला तो पळत पळतच ऐश्वर्याकडे येतो. पण ही जी ऐश्वर्या आहे तिच्यामुळेच आता तिचे नाना पडले होते आणि आता तिच्यामुळेच सिद्ध होणार आहे की हे सगळं फक्त ह्यांच्यामुळे होते, असं काहीही असेल तर ठीक आहे. आणि त्याचनंतर मात्र ऐश्वर्याला वाटत असतं की या सारंगला काय झालं आहे काय माहिती, मला इथं राग येतोय आणि मला इथं कसं तरी वाटतंय की हा जो नाना आहे तो का बरा झाला, पण ह्याला मात्र खूप आनंद होतोय.